तीर्थाचं महत्व सुद्धा आगळं वेगळं आहे. या तीर्थाचं आगळं वेगळं महत्व आहे. आपण सर्व तीर्थ भ्रमंती केलीच, पण या तीर्थाला आज आपल्याला डोळ्यांनी पाहण्याकरता जे वैभव आपल्याला डोळ्यांनी अनुभवता येऊन राहिलं ना, या वैभवाच्या मागे एक राजा कारणीभूत आहे. या वैभवाच्या मागे एक राजा कारणीभूत आहे आणि त्या राजाचं नाव सांगू छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. अरे हा महाराष्ट्रीयन लोकांसाठी स्वाभिमान असला पाहिजे. हा श्री शैलम हे ज्योतिर्लिंग आपण दर्शनासाठी अनुभवतो, दर्शन घेतलं. या दर्शनाच्या मागे जर खऱ्या अर्थाने या तीर्थाला महती लावली असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. बहुतेक तुम्ही गो गोपुरमला गेला असाल, शिवाजी महाराज गोपुरमला गेलात ना? कोण कोण जाऊन आलात? नसाल गेलात तर माझी विनंती आहे, एखाद्या वेळेला आज भगवान ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुनाचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, पण माझ्या गो छत्रपती शिवाजी महाराज गोपुरमला जाऊन या. गोपुरमला जाऊन या का? त्याचं कारण आहे, जगाच्या जगाच्या पाठीवर माझ्या छत्रपतींनी जे कार्य केलं ना, त्या कार्याची दखल ज्या सोळाशे सत्याहत्तरचा काळ होतात, सोळाशे सत्याहत्तरचा काळ होतात. नंतर छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेकडे कूच केलीत आणि दक्षिणेकडे कूच केल्यानंतर त्यांना माहिती पडलं या परिसरामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. आणि मग ते ज्योतिर्लिंग आहे म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आलेत. त्या दर्शनासाठी आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला, पाहिलं, अरे एवढं ज्योतिर्लिंग आहे, एवढं ज्योतिर्लिंग आहे, पण अर्धवट काम आहे, अर्धवट काम आहे. याला कामाला पूर्ण का केलं नाहीत? राजे तर सर्व हिंदू आहेत, आजूबाजूला जेवढं काही राज्य होतं ना, जेवढे सुभेदार होते ते सर्व हिंदू राजे होते. पण एवढे हिंदू राजे असताना सुद्धा त्यांची शत्रूच्यामुळे, त्यांच्या भीतीपोटी खऱ्या अर्थाने माझ्या मल्लिकार्जुनाचं मंदिर हे अर्धवट कामात सोडलेलं होतं. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना राहवलं नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी लगेच आपल्या मुद्रा बोलावल्यात, कितीही खर्च झाला तरी चालेल, पण मला या मल्लिकार्जुन भगवंताचं मंदिर उभारायचं आहे. हा संकल्प छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज इथं हया उपस्थित राहिलेत, उपस्थित राहिलेत. आणि जे गोपुरम आपण पाहतोय ना, स्वतः तिथंच भ्रामरांबा मातेची साधना माझे छत्रपती शिवाजी महाराज करायचे. याच ठिकाणी भ्रामरांबा माता प्रसन्न झाल्यात आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार सुद्धा दिली, तलवार सुद्धा दिली ती इथं आहे, तलवार सुद्धा दिली.
आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः उपस्थित राहून त्या मंदिराचं काम पाहिलं. पण एक राजा एवढं मोठं साम्राज्य भारतवर्षामध्ये निर्माण केलं, तो इथं स्थायी राहू शकत नव्हता. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एक विचार केला, मला पुढं निघालं पाहिजेत, पुढे आगेकूच केली पाहिजेत. हा विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं, मी जर निघून गेलो, पुन्हा जर हे काम या ठिकाणी खंडित राहिलं तर काय, खंडित राहिलं तर काय. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा काही मुद्रा घेतल्यात आणि ते बांधकाम करणारे जेवढे काही लोक होते, उत्तरेतली बुरुज जे आहेत ना, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली आहेत उत्तर देशीकडची. तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सगळ्या लोकांना बोलावलं, पुन्हा भल्या मोठ्या मुद्रा दिल्यात आणि सांगितलं, माझ्या महादेवाचं मंदिर अपूर्ण राहता कामा नये. हे ज्या वेळेला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज निघून गेलेत. निघून गेल्यानंतर त्या सगळ्या लोकांना प्रश्न पडला, आपले एवढे आजूबाजूला हिंदू सुभेदार असताना, राजे असताना एकानेही शत्रूच्या भीतीपोटी मंदिर उभारलं नाही. हा जो महाराष्ट्रातला एक राजा येतो, आधी तर आम्हाला याच्याविषयी संभ्रम होतात, हा आमच्यावर पुढे अन्याय करेल, आम्हावर आम्हावर खऱ्या अर्थाने शासन गाजवेल, पण हा महाराष्ट्रातून येऊन इथं आमच्या भगवंताचं ज्योतिर्लिंग या ठिकाणी स्थापित करतो, भगवंतासाठी जगतो, देवादिकांसाठी जगतो, प्रजेसाठी जगतो. हा राजा सामान्य नसला पाहिजेत, सामान्य नसला पाहिजेत. मग एवढं जर अस्तित्व या राजाने आपल्यासाठी निर्माण केलं असेल तर या राजासाठी आपण का करू नयेत, का करू नयेत? हा सर्व विचार या मजुरांनी केलात, मंदिर काम करणाऱ्या मजुरांनी केलात, इथल्या लोकांनी केलात. आणि इथल्या लोकांनी एकच केलं, असा राजा आपल्याला सदैव आपल्या जवळ असायला पाहिजे. पण हा राजा महाराष्ट्राच्या भूमीचा आहे आणि हा त्याच्या जन्मभूमीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून आपण या आपल्या भगवंताला सदैव आपल्याजवळ विराजित ठेवावं, हा विचार या आंध्रातील लोकांनी केलात, इथल्या लोकांनी केलात. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निर्माण केलात, मंदिर निर्माण केलं आणि या ठिकाणी विराजित केलं, आसनस्थ केलं. जे महाराष्ट्रासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहेत गड्या, आणि एक खेदाची गोष्ट आहे. एक स्वाभिमानाची गोष्ट आणि खेदाची गोष्ट. स्वाभिमानाची गोष्ट ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज असताना या ठिकाणी मंदिर झालं, आणि खेदाची गोष्ट ही आहे छत्रपती शिवाजी महाराज निघून गेले तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वाची किंमत आपल्याला नाही आहे. आजही आपण मागे पुढे करतो. कधीतरी विचार केला पाहिजेत, कधीतरी विचार केला पाहिजेत. ज्या छत्रपतींनी आपल्याला जे स्वराज्य निर्माण करून दिलं त्या स्वराज्याचा कधीतरी आपण विचार केला पाहिजे. आज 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 या या पाच सात दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये सय्यारासाठी टीव्हीमध्ये त्या टॉकीजच्या पुढे खुर्चीवर बसून ढसा ढसा रडणारे मुलं मुली थोडीशी वाटायला पाहिजे. त्या सय्यारात होत असलेल्या मुलीवर तुम्हाला अत्याचार होतो म्हणून तुम्ही रडताय. अरे पण काही दिवसाआधी माझ्या छत्रपती संभाजी महाराजांवर जे अत्याचार झालेत तो चित्रपट तुम्ही पाहिलात, तो चित्रपट तुम्ही पाहिलात, पण कधीतरी तुमच्या डोळ्यातून अश्रू आलात का? कधीतरी तुम्ही त्या अश्रूचा, त्या पिक्चरचा, त्या सिनेमाचा विचार केलात का? जे अश्रू आपले सय्यारासाठी येतात ना, ते अश्रू जर मला वाटतं छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आलेत ना, वेगळा महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न पाहण्याची गरज नाही. त्यांचा आदर्श एक सुवर्ण महाराष्ट्र निर्माण करण्याची ताकद ठेवतो बघा.